त्यांच्या पण सभा होणार आहेत. या ठिकाणी मी त्यांना इशारा देतो, आपल्या माध्यमातून सांगतो, उद्या तुमच्या बी सभा होणार आहेत, त्यावेळेस 62% ओबीसी काय करले तुम्ही बघून घ्या. पुन्हा नंतर तुम्ही तर आता काय जमताल ते जमताल, ते प्रशासन बघून घेईल त्यांना, परंतु ज्यावेळेस त्यांच्या सभा होत्या त्यावेळेस आम्ही पण रस्त्यावर उतरू. त्यावेळेस
बीडमध्ये जी ओबीसीची बहुचर्चित सभा होणार आहे ती सभा काही म्हणजे एका दिवसावर येऊन ठेपलेली. उद्या याच ठिकाणी ओबीसीचे जे नेते आहेत छगन भुजबळ या ठिकाणी ओबीसी समाजाला संबोधित करणार आहेत. हैदराबाद गॅजेट रद्द करण्यात यावं ही या सभेच्या मार्फत जी आहे ती प्रमुख मागणी आहे. नक्कीच या सभेची तयारी देखील या ठिकाणी जर बघायचं झालं तर पूर्ण होत आलेले आहे. जे सभेचे आयोजक आहेत राऊत सर, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहे. नेमकं कशा प्रकारे आता ही तयारी देखील झालेली, उद्या सभा आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसीच्या समाजाच्या माध्यमातून उद्या या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर दुपारी 4 वाजता आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मेळाव्याला राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे देखील मार्गदर्शन करणार आहेत. त्याबरोबर गोपीचंद पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, गायकवाड साहेब असतील, शब्बीर अन्सारी साहेब असतील, हाकेसर असतील, अन्य ओबीसीचे नेते या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करणार आहेत. निश्चितच 2 तारखेचं जे गॅजेट लागू झालं आहे ते गॅजेट हैदराबाद गॅजेट तात्काळ रद्द करावं, कारण की ते गॅजेट लागू झाल्यापासून ओबीसीमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि 17-18 ओबीसी बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. म्हणून हे गॅजेट रद्द करावं आणि ज्या खोट्या नोंदी खाडाखोड करून ज्या खोट्या नोंदीचं चालू आहे, सकाळी अर्ज दाखल करायचा आणि 5 वाजता सर्टिफिकेट हातात घ्यायचं, हे कुठंतरी बोगस चालू आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही हा महाएल्गार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी
मंत्री पंकजा मुंडे उपस्थित राहणार आहेत.
आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे, जयदत्त क्षीरसागर साहेब यांना पण निमंत्रण दिलेलं आहे, पण आणखी त्यांचा काही दौरा लागलेला नाही. निश्चित संध्याकाळपर्यंत त्यांचा दौरा येईल असं अपेक्षा आहे आम्हाला.
बरं, आता मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज या ठिकाणी राहणार, पार्किंगची व्यवस्था कशी आहे आणि काही ओबीसी कडून तरुण स्वयंसेवक नेमण्यात आलेले आहेत का?
निश्चितच या ठिकाणी आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जिल्ह्याच्या बाहेरून काही कार्यकर्ते या सभा ऐकण्यासाठी येणार आहेत, कारण की आज आपण पाहिलं की ज्यावेळेसपासून ओबीसीचा लढा चालू आहे त्यावेळेसपासून भुजबळ साहेब सातत्याने लढत आहेत. आता आज त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आदरणीय धनंजय मुंडे साहेब या व्यासपीठावर येणार आहेत. म्हणजे भुजबळ मुंडे साहेब एका व्यासपीठ असल्यामुळं निश्चितच महाराष्ट्राचं लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या स्वयं कार्यकर्त्यांनी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना पण सांगितलेलं आहे किंवा ज्या अहिल्यानगरकडून येणाऱ्या गाड्या आहेत, म्हणजे आष्टी, पाटोदा, शिरूर या भागातून काही गाड्या येणाऱ्या असतील, त्यांनी माने कॉम्प्लेक्सचा एरिया असेल, जुनी पंचायत समिती असेल किंवा नवीन पंचायत समितीच्या समोरचा एरिया असेल, या ठिकाणी त्या एरियातल्या लोकांनी गाड्या पार्क करावं.
इकडून लातूर असेल, धाराशिव असेल, या साईडनी जे काही लोक येणार आहेत, परळी अंबाजोगाईच्या पट्ट्यातून लोक येणार आहेत, यांनी आपलं सरकारी दवाखाना, सिव्हिल हॉस्पिटल आणि जुनं SP office या परिसरामध्ये आपल्या गाड्या पार्क कराव्यात. आणि इकडून छत्रपती संभाजीनगर, गेवराई, माजलगाव ह्या पट्ट्यातून ज्या काही जालना गाड्या येणार आहेत यांनी सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स असेल, आपलं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम असेल, जिल्हा स्टेडियम, त्या परिसरामध्ये गाड्या पार्क कराव्यात. असे पार्किंगची आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे आपण या ठिकाणी.
बरं, सुरुवातीपासून या सभेचा ज्यावेळेस विषय निघाला, गंगाधर कारकुटे असणारे या ठिकाणी विरोध करताना पाहायला मिळतं. त्यांनी एक काल पोस्ट देखील केली की छगन भुजबळांचा विरोध करण्यासाठी जे मराठा बांधव आहेत त्यांनी माने कॉम्प्लेक्स जवळ यावं. कुठेतरी दोन समाज समोर समोर येतील.
ठीक आहे, प्रशासन ती बाजू सांभाळल, आम्ही त्याच्यावर काही वक्तव्य करणार नाही. परंतु जे आज करतायत उद्या त्यांच्या पण सभा होणार आहेत. ह्या ठिकाणी मी त्यांना इशारा देतो, आपल्या माध्यमातून सांगतो, उद्या तुमच्या बी सभा होणार आहेत, त्यावेळेस 62% ओबीसी काय करले तुम्ही बघून घ्या. पुन्हा नंतर तुम्ही तर आता काय जमताल ते जमताल, ते प्रशासन बघून घेईल त्यांना. परंतु ज्यावेळेस त्यांच्या सभा होत्या त्यावेळेस आम्ही पण रस्त्यावर उतरू त्यावेळेस. मग
बरं, आता उद्या सभा आहे आणि ओबीसीला शेवटचं आव्हान काय असणार आहे या सभेत?
नाही, तमाम 375 जातीच्या ओबीसीला मी या ठिकाणाहून आपल्या माध्यमातून आवाहन करतो, आपल्या लेकरा बाळाचं शिक्षण, नोकरी हे जर आपल्याला टिकवायचं असेल आणि हैदराबाद गॅजेट जे चुकीच्या पद्धतीने सरकारने लागू केलेलं आहे, हुकुमशाहीच्या जोरावर हे गॅजेट लागू केलेलं आहे. आपण जी मुंबईमध्ये जी पाहिली आज त्यांची हुकुमशाही कशा पद्धतीनं सरकारला आणि मुंबईकरांना वेटेज धरलं होतं, धुडगूस घातला, माणसात माणूस ठेवला नाही. हे जर GR रद्द नाही झाला तर आज 17 आत्महत्या झाल्यात. त्याच्या पुढं भविष्यात आणखी काय सांगता येत नाही लोकं काय करते ते, कारण की आता मंडल आयोगाच्या माध्यमातून कुठंतरी आमच्या पदरात पडत होतं, ते आमच्या ताटातलं हिसकून घेणार आहेत. मग ही आपली शेवटची लढाई आणि शेवटची संधी आहे. तुमच्या लेकरा बाळाचं शिक्षण जर टिकवायचं असेल तर निश्चितच उद्याच्या सभेला आपण सहपरिवार यावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
बरं, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. गोपीनाथ मुंडे असल्यापासून ओबीसीचं नेतृत्व करत होते, परंतु पंकजा मुंडे या सभेला येणार आहेत, काही मंत्रिपदावर असल्यामुळे येऊ शकत नाहीत काय?
नाही, तसं नाही. आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी वारंवार त्यांचीही भूमिका ओबीसीच्या बाबतीत मांडलेली आहे. आज त्यांनी श्वेतपत्रिका काढावी म्हणून त्यांनी हे जे कुणबी बोगस निघलेले आहेत त्याच्यावर श्वेतपत्रिका काढावी त्यांनीही मागणी केलेली आहे. आणि वारंवार ज्या ज्या वेळेस ओबीसीचा विषय त्या त्यावेळेस त्या ठिकाणी बोलतात. परंतु या सभेला आम्ही निमंत्रण दिलेलं आहे त्यांना, आम्ही वाट पाहतोय त्यांच्या प्रोग्राम कधी येतो काय येतो त्याची.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते या ठिकाणची जी सभा होणार आहे त्या सभेचे आयोजक सुभाष राऊत सर होते. नक्कीच आता उद्या या ठिकाणी सभा कशी पार पडते, त्याचबरोबर किती ओबीसी समाज या ठिकाणी येत आहे तेच पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे विरोध करणार आहेत त्यांना या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलं आहे की आज जर तुम्ही आमच्या समाजांना विरोध करत असाल तर भविष्यात तुमच्या देखील सभा या ठिकाणी पार पडणार आहेत आणि त्यावेळेस हा जो 62% ओबीसी समाज आहे तो देखील काय करतो हे देखील तुम्ही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.